वीस चोवीस तास मराठी न्यूज, उठा चला महाराष्ट्र घडवूया.
खामगावात महाराष्ट्रातील नारीशक्तीचा सन्मान शक्ति वंदन कार्यक्रमाचे आयोजन, बचत गटातील महिलांचा केला सन्मान. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज खामगाव येथील शाळा क्रमांक सहा मध्ये खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर यांच्या नेतृत्वात नारी शक्तीचा सन्मान शक्ति वंदन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भाजपच्या नेता Chitra Wagh यांच्या हस्ते महिला बचत गट व एनजीओ महिलांचा सन्मान करण्यात आला. वीस चोवीस ताससाठी बुलढाणा प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा वीस चोवीस तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
आज अ, महाराष्ट्रामध्ये पहिला कार्यक्रम शक्तिवंदन हा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय आमदार आकाशजी फुंडकर यांच्या मतदारसंघात होतोय.
म्हणूनच तीन तीन बाटल्या घेऊन चालताय. पण आकाश भाऊंसारखे आमदार असल्यामुळं हे बघा, ह्यांना काही टेन्शन नाही. आता हे पूर्वी पाणी भरल्यामुळे सवय बॉटल घेऊन जायची, आता गरज पडत नाही. आकाश भाऊंसाठी जोरदार टाळ्या.
बचत गटातल्या महिला, एन जी ओच्या महिला आणि विविध क्षेत्रातल्या महिला यांच्याशी आजचा एक संवाद होता आणि आपण पाहिलं की किती मोठ्या प्रमाणात उदंड असा प्रतिसाद महिलांचा या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्या कार्यक्रमाला मी आज आली आहे.
आमदार असावे तर असे ज्या माध्यमातून घर घर नळ, घर घर पाणी, जलजीवन. तुम्ही सगळ्यांची खाली या. Thank you so much, thank you. बाटली ठेवा आणि तिकडे खाली या. थांबा, उठा ना, उठा ना. त्यांना घ्या प्लीज, पलीकडे खाली घ्या, सावकाश खाली घ्या.
नाही, नक्की सगळ्याच ठिकाणी आजही विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त महिला या भारतीय जनता पार्टीच्या आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला आपल्याला दिसतील.
सन्मानित करूयात. आमदार साहेबांच्या हस्ते त्यांना सन्मानित करूयात आणि चित्राताईंना पण थोड्याशा मी मंचावरती होणार आहे. तुम्ही तिकडे बसून घ्या.
नाही, मला असं वाटत नाही.
तत्पूर्वी एक सुंदरसा देखावा दाखवणार आहोत.
आपण बघितलं की मराठ्यांना आरक्षण देण्याची भूमिका आणि ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न देता त्या ठिकाणी देण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून नक्की होतंय आणि झालंय.
राम मंदिराला पाचशे वर्षानंतर मंदिर झालं म्हणून एक छोटा डान्स ठेवलेला आहे, तो एक डान्स बघणार आहोत. मी ईशा मॅडमला पण खाली थोड्या वेळ पाठवत आहे, तो एक फोटो घेऊन अमरजी, ते डान्स तिकडे फोटो घेऊन घ्या थोडेसे, त्यांच्या घरच्या महिलांचे थोडे.
त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये ज्या काही अस्पष्टता असतील त्या सुद्धा सरकारच्या माध्यमातून नक्कीच दूर केल्या जातील याचा मला विश्वास आहे.
हा, त्यांना बक्षीस द्यायचं. थांबा तुम्ही, बाकी सगळ्या आजी खाली आहे, सावकाश या. चला, राम मंदिराला पाचशे वर्ष झाल्यामुळे अमरजी इकडे इकडे फोटो.
कसं आहे की घरामध्ये जाऊन चूल पेटवायची आठवण उद्धवजींना फार उशीर आली.
चला, काय एक डान्स होईल आणि पुढे गेम चालू करणार आहोत.
ज्या वेळेला त्यांनी ज्यांच्या सोबत घरोबा केला होता त्यांच्या पाठीमध्ये वार करताना त्यावेळेला त्यांना घराच्या चुलीची आठवण आली नाही.
चला, प्रभू श्रीराम की. कार्यक्रमाच्या सुरुवातीला या ठिकाणी सुंदरशा एका गीतानं पुन्हा एकदा सुरुवात करत आहोत.
मला असं वाटतंय की त्यांनी जे काही केलंय त्याचा परिणाम ते आता भोगतायत आणि त्याच्यामुळेच अशा पद्धतीचे उद्विग्नतेतून येणारी जी वाक्य आहे त्याला आपण सगळ्यांनीच फार काही मनावर घेण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
Three two and D J music please.
Thank you.
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी वीस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.